नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तर मित्रांनो गाडा मालक व अध्यक्ष संदीपबाई माई नक्की राहुलबाई पाटील यांच्या जामिनाबद्दल काय बोलले हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊया सांगतो आज कोर्टामध्ये राहुल पाटील यांचा जामीन होता त्याच्यामध्ये सरकारी वकिलाने डायरेक्ट मुद्दा मांडला का मैदानामध्ये मारामारी करणे किंवा एखादा हल्ला करणे हा किती मोठा गुन्हा आहे आणि आज आम्ही स्वतः पुढाकार घेऊन जयेश पाटील सोनारपाडा मी स्वतः गेलतो आणि आम्ही तिथे पोलिसीजांना जमानी पण दिली का आमचा आणि राहुल पाटीलचा काही मोठा वाद नव्हता आपसात मिटलेलं प्रकरण होतं असं आम्ही जमानी पण दिली ते देवेश होता आमच्याबरोबर देवेश फाडके तरीसुद्धा मित्रांनो आज बेलेबेल केसला राहुल पाटलांना आज जामीन नामंजूर झाला आहे आमच्या त्यांचं भांडण जरी असलं तरी पण आम्ही संघटनेमध्ये सर्व समान आहेत त्या उद्देशाने मी स्वतः जयेश पाटील सोनारपड्यांना घेऊन गेलतो आणि तिथे जमाने पण दिली तरी पण आज त्यांचं जामीन नामंजूर केलं आहे लक्षात ठेवा मित्रांनो भांडणं करणाऱ्यांनो उद्या राहुल पाटील हे लोक कॅपिबर आहेत सुटतील ते उद्या म्हणजे गरीब तुम्ही चकडेवाले बोलता ना जर तुम्ही कोणी अडकले तो कोनी लेना रक्षा, विचर तर तुम्हाला कोणी कुत्रा पण विचारले ना लक्षात ठेवा आणि शर्ती पण बंद होतील आणि ही केस जर आपली सुप्रीम कोर्टात किंवा हायकोर्टात गेली जामिनासाठी कोणाची पण तिथे विचारलं शर्तीमध्ये भांडणं होतात भांडण झालेत तर शंभर टक्के सुप्रीम कोर्ट किंवा हायकोर्ट आपल्या शर्तींवरती बंदी आणणार म्हणजे आणणार आणि आजचा जो प्रकार होता कोर्टामधला तो एकच मुद्द्यावर होता का शर्तीमध्ये भांडणं झाली आणि सगळे नियम वाचून दाखवले का लाठी काठी अग्निशस्त्र तलवार भाला दगड कोणीही वापर शकत नहीं। बगा गया, करू शकत नाही बघा लक्षात घ्या आज आम्ही एवढी संघटना टिकवायचा काम करतोय आणि सर्वजण तोंड भरून सांगतोय का शर्तीमध्ये भांडण करू नका करू नका बघा आज काही असेल पण आज राहुल पाटील सारख्या माणसाला आज जामीन नामंजूर केला दुर्दैवी घटना आहे असं तुमच्याबद्दल होता कामा नये त्यामुळे का सर्वांनी हे भांडण टाळा आणि परत सांगतो जर भांडण झालं असेल तर प्रत्येकाने विनंती करून तुम्हाला पोलीस स्टेशनमध्ये जाऊ नका ते भांडण आपसामध्ये मिटून घ्या